नमस्कार. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक परिषद व संशोधन मंडळ व महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावी आभासी वर्गामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक मधील रासायनिक समीकरणे या प्रकरणाविषयी अभ्यासणार आहोत. आता आपण जरा मागील इयत्तांचं आठवूया. आपण मागील इयत्तांमध्ये मूलद्रव्यांच्या संयुजा, मूलद्रव्यांचे प्रकार याविषयी शिकलेलो आहोत. काय आहेत मूलद्रव्यांचे प्रकार? तर मूलद्रव्यांचे प्रकार आहेत धातू, अधातू आणि धातू सदृश. आता संयुजा म्हणजे काय? तर मूलद्रव्यांची इलेक्ट्रॉन देण्याची किंवा घेण्याची क्षमता याला आपण त्या मूलद्रव्याची संयुजा असे म्हणतो. आता मूलद्रव्यांचं रासायनिक समीकरण आपल्याला लिहायचं असेल तर आपल्याला काय आवश्यक आहे किंवा काय माहिती हवी? तर मूलद्रव्यांची संज्ञा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आता आपण रासायनिक बदल आणि भौतिक बदल याविषयी अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम आपण मी तुम्हाला काही ऍक्टिव्हिटी करून दाखवतो. त्या ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला बघायचं की यात काय होतंय. आता मी हे रबर आहे, हे रबर असं ताणलं आणि पुन्हा सोडलं तर यात तर या रबराच्या मूळ स्वरूपात काही बदल झालेला नाही. जो बदल झाला होता तो तात्पुरता होता. किंवा मी हे चुंबक घेतलेलं आहे, या चुंबका चुंबकाला मी ह्या लोहकीस जवळ नेतो. काय झालं की लोहकीस चुंबकाला चिकटला. चुंबकाचा गुणधर्मच आहे की तो आपल्याला धातू लोखंड आपल्याकडे आकर्षित करून घेतो. परंतु त्या लोखंडामध्ये काही बदल झाला का? तर नाही. तो बदल जो आहे तो तात्पुरता होता.
आता काही अजून एक ऍक्टिव्हिटी दाखवतो, यात बघूया. आता ही डांबर गोळी आहे. या डांबर गोळीमध्ये ही जर हवेत उघडी ठेवली ही काय होणार आहे, छोटी होणार आहे, तिची साईज आकारमान बदलणार आहे. मग यात काय होणार की रासायनिक बदल होणार आहे, तिचं हवेमध्ये संप्लवन होणार आहे आणि त्यामुळे ती तिचा आकार लहान लहान होत जाणार आहे. तर आपण आता दोन्ही प्रकार बघितले की सुरुवातीच्या प्रकारामध्ये भौतिक बदल जे होते त्यात तात्पुरता स्वरूपाचे होते. मग ज्या पदार्थामध्ये बदल तात्पुरत्या स्वरूपाचे असतात त्याला आपण भौतिक बदल असं म्हणतो, आणि ज्या पदार्थाचं दुसऱ्या पदार्थामध्ये नवीन पदार्थामध्ये रूपांतरण होतं त्याला आपण रासायनिक बदल म्हणतो. आता आपण पीपीटीच्या साहाय्याने त्याविषयी जाणून घेऊया. आता आपण पीपीटी बघूया आणि त्या माध्यमातून आपण बदलांविषयी जाणून घेऊया. उपघटक आहे आपला रासायनिक अभिक्रिया. रासायनिक अभिक्रियेचं समीकरण लिहिणे. आता बघूया हे उदाहरण की बर्फाचं वितळून पाण्यात रूपांतर होणे. यात काय झालं की या भौतिक बदलाच्या वेळी केवळ द्रव्याची अवस्था किंवा रूप याच्यात बदल होतोय आणि हा बदल बऱ्याच वेळा तात्पुरत्या स्वरूपाचा असतो. दुसरं उदाहरण बघूया, लोखंडाचं गंजणे. यात रासायनिक बदलाच्या वेळी द्रव्याचं संघटन बदललेलं आहे आणि हा बदल मात्र कायमस्वरूपी आहे. आणि म्हणून या दोन्ही उदाहरणांमध्ये पहिलं उदाहरण भौतिक बदलाचं होतं आणि दुसरं उदाहरण रासायनिक बदलाचं होतं. आता आपण आणखी काही उदाहरणं बघूया, यात कोणता बदल आहे ते आपल्याला सांगता येईल. आता या तक्त्यात मी काही घटना लिहिलेल्या आहेत, बघूया. बर्फाचं पाण्यात रूपांतर होणे. आपण जर बर्फ बर्फाला उष्णता दिली तर त्याचं पाण्यात रूपांतर होतं. हा बदल कसा असतो? भौतिक बदल असतो. कारण कारण पाण्याला जर आपण पुन्हा थंड केलं तर त्याचा पुन्हा बर्फ तयार होणार आहे आणि म्हणून याला आपण भौतिक बदल, या घटनेमध्ये कोणता बदल होणार आहे? भौतिक बदल होणार आहे. अन्न शिजणं. समजा आपण तांदूळ शिजवले तर त्याचा भात तयार होतो, परंतु आपल्याला भातापासून पुन्हा तांदूळ मिळवता येत नाही आणि त्यामुळे हा कोणता बदल आहे? रासायनिक बदल आहे. आता तिसरं उदाहरण, फळ परिपक्व होणे. एखादं फळ जेव्हा पिकतं त्यावेळेला ते त्याच्यामध्ये जो होणारा बदल आहे तो सुद्धा कोणता आहे? रासायनिक बदल आहे. त्याच्यापासून सुद्धा आपल्याला पुन्हा ते फळ कच्चं फळ आपल्याला मिळत नाही. आणि नेहमीच आपल्या घरातील उदाहरण म्हणजे दुधाचं दह्यात रूपांतर होणे. दुधाला आपण विरजण घातलं की तिथे किण्वण प्रक्रिया होऊन दही तयार होतं, पण दह्यापासून पुन्हा आपल्याला दूध मिळवता येत नाही आणि म्हणून हा सुद्धा कोणता बदल आहे? रासायनिक बदल आहे. पाण्याचं बाष्पीभवन होणे, पाण्याची वाफ झाली की हे सुद्धा पुन्हा वाफेपासून आपल्याला पुन्हा पाणी मिळवता येतं, त्यामुळे हा मात्र काय भौतिक बदल आहे. जठरामध्ये अन्न पचणे, आपल्या शरीरातील जठरामध्ये अन्नपचन क्रिया चालते, त्या अन्नपचन क्रियेत ही सुद्धा काय रासायनिक क्रिया आहे. डांबर गोळी मगाशी मी दाखवली आपणाला की ती जर हवेत उघडी ठेवली तर तिचा आकार कमी होतो आणि त्यामुळे आपल्याला तो सुद्धा भौतिक बदल सांगता येईल. आता शहाबादी फरशी असेल, त्याच्यावर जर लिंबाचा रस टाकला तर पिवळे डाग पडतात आणि म्हणून हा रासायनिक बदल आहे. उंचीवरून एखादा काचेचं भांड घेतलं आणि उंचीवरून सोडलं तर त्याचे तुकडे होतात आणि ते तुकडे झाले तर आपल्याला हा कोणता बदल सांगता येईल? रासायनिक बदल. अशा प्रकारे आपल्याला या विविध घटनांवरून भौतिक बदल आणि रासायनिक बदल याविषयी संकल्पना स्पष्ट होईल. आता भौतिक बदल, भौतिक बदलामध्ये काय झालं की तापमान, दाब यांच्यासारखे परिमापी बदलल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात तो बदल घडतो. हा बदल बऱ्याच वेळा प्रत्यावर्ती असतो. म्हणजे जसं आपण बघितलं उदाहरण की बर्फाचं उष्णता दिल्यावर पाणी होतं आणि पाण्याला थंड केलं की पुन्हा बर्फात रूपांतर होतं. तिसरं नियम किंवा तिसरी अट आपल्याला काय सांगता येईल की भौतिक बदलामध्ये द्रव्याचं संघटन आहे, तसेच ते संघटन तसंच राहतं, केवळ द्रव्याची अवस्था आणि रूप आपल्याला बदलताना दिसते. हा बदल बऱ्याच वेळा तात्पुरत्या स्वरूपाचा असतो. हा बदल कसा असतो? तात्पुरत्या स्वरूपाचा असतो. आपण उदाहरण बघितलं रबराचं सुद्धा की रबर ताणलं की ते पुन्हा मूळ स्वरूपात येतं सोडल्यानंतर. तर हा बदल कसा होता? तात्पुरत्या स्वरूपाचा होता. म्हणून या अटी जे रासायनिक पदार्थ मान्य करतात त्यांना आपण काय म्हणतो? त्या बदलांना भौतिक बदल. आता रासायनिक बदल बघूया. एखाद्या प्रक्रियेत द्रव्याचं संघटन बदललं तर त्याला रासायनिक बदल म्हणतात. जेव्हा एखादी प्रक्रिया किंवा घटना म्हणजेच रासायनिक बदल आहे असे आपण म्हणतो तेव्हा संबंधित द्रव्यात काही रासायनिक अभिक्रिया घडतात.
रासायनिक अभिक्रिया म्हणजे अशी प्रक्रिया की जी घडताना काही पदार्थांमधल्या रासायनिक बंधांचं विभाजन होऊन नवीन रासायनिक बंध तयार होतात. त्या पदार्थांचं रूपांतर नवीन पदार्थामध्ये होतं. आणि म्हणून जसं आपण उदाहरण बघितलं आहे की दुधाचं दही होणे, दूध हा एक पदार्थ होता आणि त्याच्यावर प्रक्रिया झाल्यामुळे त्याच्यात बंधांचं विभाजन झालं आणि नवीन पदार्थ मिळाला आपल्याला दही. तर अशा प्रकारे नवीन पदार्थामध्ये रूपांतर होतं. या बदलाला आपण रासायनिक बदल असे म्हणतो. आता आपण रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय ते बघूया. रासायनिक अभिक्रिया म्हणजे अशी प्रक्रिया की जी घडताना काही पदार्थांच्या रासायनिक बंधांचं विभाजन होतं आणि नवीन रासायनिक बंध तयार होतात व त्या पदार्थांचे रूपांतर नवीन पदार्थात होतं. जे पदार्थ बंध विभाजनाद्वारे रासायनिक अभिक्रियेत सहभागी होतात त्यांना अभिक्रियाकारक किंवा अभिकारक असे म्हणतात. जे पदार्थ रासायनिक अभिक्रिया घडताना सहभाग घेतील त्यांना आपण अभिक्रियाकारक असं म्हणणार आहोत. आणि अभिक्रिया झाल्यानंतर रासायनिक अभिक्रियेचे नवीन जे बंध तयार होऊन जो नवीन पदार्थ आपल्याला मिळणार आहे त्या पदार्थांना आपण उत्पादिते असे म्हणतो किंवा त्याला इंग्रजीमध्ये आपण प्रॉडक्ट म्हणतो. अभिक्रियाकारकांना आपण रिॲक्टंट म्हणतो, जे अभिक्रिया घडवून आणत आहे आणि ज्याच्यापासून आपल्याला नवीन पदार्थ मिळणार आहे त्यांना आपण उत्पादिते म्हणजेच प्रॉडक्ट असं म्हणणार आहोत. आता उदाहरण बघूया आपण एक, की कोळसा आहे. कोळशाला जर आपण हवेमध्ये त्याचं ज्वलन केलं तर आपल्याला त्यापासून कार्बन डायऑक्साईड वायू तयार होताना दिसेल. ही सुद्धा एक रासायनिक अभिक्रिया आहे. या अभिक्रियेत कोळसा म्हणजेच कार्बन, कोळशामध्ये काय असतो? कार्बन असतो, आणि हवेमधला ऑक्सिजन हे अभिकारक आहेत. हे एकमेकांमध्ये जेव्हा संपर्कात येतील त्यावेळेला अभिकारक, त्यांना आपण अभिकारक म्हणणार आहोत. आणि जेव्हा त्यांच्यामध्ये अभिक्रिया घडली की त्यापासून नवीन पदार्थ जो मिळणार आहे तो म्हणजेच कार्बन डायऑक्साईड, आणि हे काय उत्पादिते आहे, प्रॉडक्ट आहे सीओ टू. आता रासायनिक अभिक्रिया दर्शवण्यासाठी आपण त्याचं एक समीकरण लिहितो, त्याला आपण रासायनिक समीकरण म्हणतो.
जसे की कार्बनची संज्ञा सी अधिक ऑक्सिजन ओ टू आणि यांची जेव्हा अभिक्रिया घडते त्यावेळी आपल्याला मिळतं सी ओ टू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड. यात या अभिक्रियेत सी आणि ओ टू हे अभिकारक होते आणि त्यांच्यापासून आपल्याला सी ओ टू हा वायू मिळाला आणि त्याला आपण उत्पादिते असं म्हणणार आहोत. अजून एक रासायनिक समीकरण आपण बघूया. उदाहरण दुसरं, कॉपर सल्फेट. आता कॉपर सल्फेट त्याला आपल्या दैनंदिन भाषेमध्ये किंवा दैनंदिन जीवनात आपण त्याला मोरचूद म्हणतो. काय म्हणतो? मोरचूद. जे फळबागांवर पेस्टिंग करण्यासाठी ते वापरलं जातं ते कॉपर सल्फेट, त्याची संज्ञा आहे C U S O four. ते द्रावण निळ्या रंगाचं असतं. त्या द्रावणामध्ये आपण जर जस्ताची पूड किंवा आपण त्याला झिंक म्हणतो ते झिंक जर घातलं तर झिंक सल्फेट तर रंगहीन द्रावण तयार होतं आणि ते लालसर रंगाचं तयार होताना दिसतं. आता तो लालसर रंग कोणाचा असतो तर तो तांब्याचे ते कण असतात, त्याला आपण सीयू म्हणतो. तांब्याची संज्ञा आहे सीयू, कॉपर. ही रासायनिक अभिक्रिया आपल्याला पुढील प्रमाणे मांडता येईल. कॉपर सल्फेट अधिक त्याच्यामध्ये आपण जस्त टाकलं आणि आपल्याला मिळालं झिंक सल्फेट आणि तांब त्याच्यापासून वेगळं झालेलं आहे. मग अशा प्रकारे कॉपर सल्फेट मध्ये झिंक मिळवल्यावर, जस्त टाकल्यावर आपल्याला झिंक सल्फेट मिळालं आणि कॉपर वेगळं होताना दिसतंय. हे शाब्दिक उदाहरण झालं, समीकरण झालं. आपण आता त्याच्या संज्ञेच्या रूपात ते समीकरण लिहून बघूया. कॉपर सल्फेटची संज्ञा आहे C U S O four, zinc जस्ताची संज्ञा आहे झेड एन, यांच्यावर अभिक्रिया झाली की आपल्याला मिळालं झिंक सल्फेट, त्याची संज्ञा आहे Z N S O four आणि तांब्याची संज्ञा आहे सी यू. अशा प्रकारे copper sulphate C U S O four अधिक झेड एन जस्त यांची समी अभिक्रिया झाल्यानंतर आपल्याला मिळालं झेड एन एस ओ four म्हणजे झिंक सल्फेट अधिक कॉपर म्हणजे तांबे. हे रासायनिक सूत्रातलं हे समीकरण आहे. आता या समीकरणामध्ये किंवा या अभिक्रियेमध्ये कॉपर सल्फेट म्हणजे C U S O four आणि जस्त ही काय होती अभिकारके, यांच्यामध्ये अभिक्रिया घडवून आणली यांनी आणि त्यापासून आपल्याला मिळाले उत्पादिते आणि ते कोण होती झेड एन एस ओ four आणि कॉपर सी यू. आता अभिक्रिया होताना कॉपर सल्फेट या अभिक्रियाकारकामधले आयनिक बंध जे आहेत यांचं विभाजन झालं आणि त्यापासून आपल्याला झेड एन एस ओ four या उत्पादनामधील आयनिक बंधांची अभिक्रिया होताना तयार झालेला आपल्याला दिसेल आणि कॉपर हे वेगळं होत झालेलं आहे.
आता रासायनिक समीकरणांची जी संकेत आहेत, नियम आहेत की ते कसं लिहावं, त्याचे नियम आपण आता इथे जाणून घेऊया. आता आपण जी मगाशी उदा समी अभिक्रिया बघितली, C U S O four अधिक झेड एन बरोबर Z N S O four अधिक कॉपर. यात आपल्या डाव्या बाजूला कोण लिहिली होती? अभिकारके, आणि आपल्या उजव्या बाजूला कोण लिहिलेली आहेत? उत्पादिते. आता नियम पहिला मग की रासायनिक समीकरण लिहिताना अभिकारके कुठे लिहायची असतात? डाव्या बाजूला, आणि उत्पादिते उजव्या बाजूला लिहायची असतात. अभिकारकांपासून उत्पादितांच्या दिशेने जाणारा एक बाण आपल्याला काढावा लागतो. तो बाण दोघांच्या मध्ये काढायचा, अभिकारके आणि उत्पादितांच्या मध्ये. हा बाण काय दर्शवतो? तर त्या अभिक्रियेची दिशा दाखवतो, त्या अभिक्रियेची दिशा दाखवतो. आता नियम दुसरा, जर दोन किंवा अधिक अभिकारक क्रियाकारके असतील, जसं आता आपण या अभिक्रियेमध्ये कॉपर सल्फेट आणि झिंक असे दोन अभिकारके घेतलेले आहेत, त्यापासून पुन्हा आपल्याला दोन उत्पादित पण मिळाली, तर त्या दोघांमध्ये आपण अधिकचे चिन्ह लिहायचे असतात. उदाहरणार्थ वरील समीकरणात कॉपर सल्फेट आणि झिंक या अभिक्रियाकारकांमध्ये आपण अधिकचे चिन्ह लिहिलेलं आहे आणि जे उत्पादक आपल्याला मिळाली त्यांच्यामध्ये सुद्धा आपण अधिकचे चिन्ह लिहिलेले आहे. तिसरा नियम, रासायनिक समीकरणात अभिक्रियाकारके आणि उत्पादिते यांची भौतिक अवस्था अवस्था जी आहे ती आपल्याला समीकरणात नमूद करावी लागते. मग कोणत्या कोणत्या भौतिक अवस्था आहेत? तर तीन प्रकारच्या अवस्था असतात. एक वायुरूप, त्याला आपण इंग्रजीमध्ये गॅस म्हणतो, गॅसियस, आणि म्हणून वायुरूप स्वरूपात जर तो अभिकारके असेल तर आपण त्याच्या त्याच्या खाली आपण जी कंसामध्ये लिहायचा असतो. ते जी असा दर्शवेल की तो वायुरूपात आहे. समजा तो द्रवरूपात असेल तर आपण त्याच्या त्या समीकरणाची जी संज्ञा आहे अभिकारकाची, त्या संज्ञेच्या खाली आपण एल लिहिणार आहोत. जर तो स्थायी रूपात असेल तर आपण त्याच्या संज्ञेच्या खाली आपण एस लिहिणार आहोत आणि ही अक्षर लिहिताना आपल्याला ती कंसात लिहायची असतात. वायुरूप म्हणजे गॅस, द्रवरूप म्हणजे लिक्विड म्हणून एल लिहितो, स्थायी रूप म्हणजे सॉलिड म्हणून आपण तिथे एस लिहिणार आहोत. उत्पादित वायुरूप असतील तर आपण जी लिहितो आणि ज्या वेळा ते गॅस स्वरूपात उत्पादित असेल तेव्हा आपण त्या संज्ञेच्या बाजूला एक उभा जाणारा, वरती जाणारा बाण हं ऊर्ध्व दिशेने जाणारा जो बाण आहे तो बाण काढायचा. तो बाण असा दाखवेल की तो गॅस आहे. उत्पादित अविद्राव्य स्वरूपात असतील म्हणजेच त्याला आपण अवक्षेप म्हणजे आपल्याला घट्ट स्वरूपात असे मिळाले तर ते आपण सॉलिड, त्याला आपण स्थायी रूप म्हणून कंसात आपण एस, आणि त्याच्याऐवजी आपल्याला त्याचा बाण खाली काढायचा अधो दिशेने आणि तो बाण असा दाखवेल की ते स्थायी रूपात आहे. जर अभिकारके आणि उत्पादिते पाण्यातल्या द्रावणाच्या स्वरूपात असतील तर त्यांना आपण जलीय द्रावण म्हणतो आणि त्यांच्या पुढे आपण कंसामध्ये ए क्यू लिहितो. ए क्यू म्हणजे काय तर ॲक्वेस, जलीय द्रावणाला ॲक्वेस म्हणतात इंग्रजीमध्ये आणि म्हणून कंसात आपण ए क्यू ही अक्षरं कंसात लिहितो. यानुसार वरील समीकरण या स्वरूपात पुढील प्रमाणे आपल्याला लिहिता येईल. C U S O four copper sulphate आपण पाण्यातलं द्रावण घेतलं आणि म्हणून त्याच्या पुढे आपण लिहिलेलं आहे ॲक्वेस ए क्यू. झिंक आपण सॉलिड घेतलं म्हणून त्याच्या पुढे लिहिलेलं आहे आपण एस. आणि मग आपल्याला जी उत्पादित मिळाली की zinc sulphate Z N S O four आपल्याला जलीय द्रावणात मिळालं आणि म्हणून ते ॲक्वेस, आणि कॉपर आपल्याला सॉलिड रूपात तयार होताना दिसेल म्हणून आपण त्याच्या पुढे लिहिलेलं आहे एस. तर नियम चौथा, जेव्हा रासायनिक अभिक्रिया घडण्यासाठी काही वेळा उष्णता द्यावी लागते, त्यासाठी आपण प्रयोगशाळेत बर्नर किंवा स्पिरिटचा दिवा वापरतो. मग असे काही अभिक्रिया करण्यासाठी आपल्याला जेव्हा उष्णता द्यावी लागते तेव्हा अभिक्रिया लिहिताना तो जो आपण आडवा बाण काढलेल्या दिशेचा, त्या बाणाच्या वर आपल्याला एक त्रिकोणासारखं चिन्ह काढावं लागतं. हा त्रिकोण चिन्ह काढल्यानंतर त्रिकोण चिन्ह काढल्यानंतर आपल्याला तो त्रिकोण चिन्ह काय दर्शवेल की ह्या अभिक्रिया घडवण्यासाठी आपल्याला त्याला उष्णता द्यावी लागणार आहे. आणि मग त्याच्यासाठी आपण उदाहरण बघूया एखादं की चुनखडी, ज्याला आपण चुना म्हणतो, त्याची संज्ञा आहे C A C O three, त्याला जर उष्णता दिली तर त्याच्यापासून कॅल्शियम ऑक्साईड म्हणजेच त्याला आपण चुनकळी म्हणतो, त्याची संज्ञा आहे सी ए ओ, ती तयार होते. आता या स्वरूप हे समीकरण आपल्याला या नियमानुसार खालील प्रमाणे लिहिता येईल. C A C O three solid, आपण ते सॉलिड रूपात घेतलेलं आहे, स्थायी रूपात घेतलेलं आहे आणि त्याला आपण उष्णता दिली आणि म्हणून त्या बाणावर आपण आता काय काढलेलं आहे, त्रिकोणाचं चिन्ह काढणार आहोत. आणि मग त्यापासून आपल्याला काय मिळालं, कॅल्शियम ऑक्साईड सॉलिड रूपात आणि सीओ टू गॅस गॅस रूपात आपल्याला कार्बन डायऑक्साईड वायू मिळालेला आहे आणि म्हणून आपल्याला याप्रमाणे ही संज्ञा की हे समीकरण आपल्याला लिहिता येईल. C A C O three S, बाणावर आपण त्रिकोणाचं चिन्ह काढलं आणि ते त्रिकोण चिन्ह काय दर्शवते की आपण ह्या चुनखडीला उष्णता दिलेली आहे आणि त्यापासून आपल्याला कॅल्शियम ऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड वायू तयार होताना दिसेल. नियम पाचवा चौथा, आता कॉपर कॉपर सल्फेटचं आपण जलीय द्रावण घेतलं आणि जस्ताची पूड यांची अभिक्रिया आपण बघितली, यात सुद्धा उष्णता बाहेर पडते. मग ती उष्णता बाहेर पडणारी जी आहे ती आपल्याला खालील स्वरूपात दाखवता येईल. ही C U S O four जे कॉपर सल्फेट होतं ते आपण जलीय द्रावणात घेतलं आणि सॉलिड झिंक सॉलिड घेतलं, त्याच्यापासून आपल्याला कॉपर सॉलिड रूपात मिळालं आणि Z N S O four aqueous रूपात मिळालं. आणि मग अधिक काय बाहेर पडलेली होती, उष्णता बाहेर पडलेली होती. काय पडलेली बाहेर, उष्णता. मग आपण ती उष्णता प्लस करून पुन्हा पुढे लिहिणार आहोत. आता नियम पाचवा, काही अभिक्रिया घडून येण्यासाठी तापमान, दाब, उत्प्रेरक, उत्प्रेरक म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये कॅटलिस्ट म्हणतात, की जे अभिक्रिया घडवण्यासाठी प्रोत्साहन देतात, प्रेरणा देतात, मदत करतात आणि मग ती मदत करणारे जे त्याला आपण उत्प्रेरक म्हणतो. मग ती अभिक्रिया घडून येण्यासाठी काही अटींची पूर्तता होणं आवश्यक असतं. मग ती आपण अभिक्रियादर्शक बाणांच्या खाली किंवा वर दाखवतो. उदाहरणार्थ वनस्पती तेल घेतलं आणि त्याला साठ डिग्री तापमानाला आपण ते तापवलं, निकेल हा मूलद्रव्य ती अभिक्रिया घडवून येण्यासाठी उत्प्रेरक म्हणून त्याच्यासाठी मदत करणार आहे आणि त्याच्या सानिध्यात आपल्याला हायड्रोजन वायूबरोबर अभिक्रिया घडवून आणली तर आपल्याला वनस्पती तूप तयार होताना दिसते. मग ही अभिक्रिया आपण आता याप्रमाणे लिहू शकतो. वनस्पती तेल जे लिक्विड स्वरूपात होतं आणि हायड्रोजन वायू एच टू गॅस तो गॅसेस रूपात होता आणि आपण त्यापासून आपल्याला वनस्पती तूप मिळालेले आहे सॉलिड रूपात. तर अशा प्रकारे आपल्याला त्या बाणावर किती डिग्री तापमानाला ते तापवलेलं आहे ते तापमान आपल्याला इथे लिहावायचं आहे. आणि इथे उत्प्रेरक कोण होता तर निकेल होता, तो सुद्धा आपण त्या बाणाच्या खाली लिहायचा आहे. नियम सहावा, अभिक्रिया कारकांविषयी किंवा उत्पादितांविषयी असणारी विशेष माहिती किंवा त्यांची नावे यांच्या सूत्राखाली लिहितात. उदाहरणार्थ तांब्याची संहत नायट्रिक आम्लाबरोबर अभिक्रिया केली असता तांबूस रंगाचा विषारी नायट्रोजन डायऑक्साईड वायू एन ओ टू तयार होतो. ही अभिक्रिया आपल्याला खालीलप्रमाणे लिहिता येईल. सीयू सॉलिड अधिक H N O three four H N O three aqueous चार अणू घेतले आपण आणि त्याच्यापासून आपल्याला C U N O three twice aqueous रूपात मिळालं कॉपर नायट्रेट आणि एन ओ टू गॅस बाहेर पडला आणि पाणी तयार झालं एच टू ओ. आता नायट्रिक आम्ल जे आहे ते आपण संवत घेतलं होतं, त्याला आपण इंग्रजीमध्ये कॉन्सन्ट्रेटेड म्हणतो. आणि त्याची जी विशेष माहिती आहे, समजा एखादं विरल घेतलं आपण, डायल्यूट घेतलं, पातळ म्हणतो आपण आपल्या भाषेमध्ये, तर ते त्याला आपण विरल म्हणतो. तर ते आपल्याला खाली लिहिताना लिहायचं असतं की ते कसं आहे, संवत आहे की विरल आहे, कॉन्सन्ट्रेटेड आहे की विरल आहे, मिळणारं किंवा उत्पादिक किंवा अभिकारक यापैकी जे असेल त्याच्या खाली आपल्याला ते लिहायचंय की ते कसं आहे. आता या ठिकाणी एच एन ओ थ्री विरल घेतलेलं आहे म्हणून त्याच्या कंसात आपण विरल असं लिहिलेलं आहे. विरल म्हणजे त्याला आपण इंग्रजीमध्ये डायल्यूट म्हणतो. आता आपण हे प्रयोग करूया की सिल्वर नायट्रेटचं द्रावण घेतलं ए जी एन ओ थ्रीचं आणि सोडियम क्लोराईडचं द्रावण घेतलं एका शंकुपात्रामध्ये आणि आपल्याला शंकूसारखा आकार दिसतो, त्याला शंकुपात्र म्हणतात. आणि त्याचं वजन केलं, त्याचं वजन आहे तीनशे पॉईंट तेवीस ग्रॅम. आता सोडियम क्लोराईडचं द्रावण आणि सिल्वर नायट्रेटचं द्रावण आपण परीक्षा नळीत घेतलं किंवा शंकुपात्रात घेतलं आणि परीक्षा नळीला दोरा बांधून काळजीपूर्वक ते शंकुपात्रामध्ये सोडलं, रबरी बूच लावलं, शंकुपात्र हवा बंद करायचं, त्यातली हवा काढून घ्यायची. शंकुपात्राचे तराजूच्या सहाय्याने वजन केलं तर काय लक्षात येतंय बघा. आता शंकुपात्र थोडं तिरकं धरा, तिरकं धरल्यानंतर परीक्षा नळीतलं द्रावण शंकुपात्रातील द्रावणात मिसळा आणि मग बघूया आकृतीत दिसते त्याप्रमाणे. आता पुन्हा शंकुपात्राचं आपण वजन करू तर वजनामध्ये आपल्याला कुठलाही बदल झालेला दिसत नाही, वजन तेवढंच आहे तीनशे पॉईंट तेवीस ग्रॅम. यावरून आपल्या काय लक्षात आलं, शाब्दिक समीकरण सिल्वर नायट्रेट अधिक sodium chloride A G N O three अधिक एन ए सी एल यापासून आपल्याला मिळालं सिल्वर क्लोराईड आणि सोडियम नायट्रेट. आता हे रासायनिक समीकरण आपल्याला संज्ञेच्या रूपात लिहिता येईल. A G N O three जलीय द्रावण घेतलं, सोडियम क्लोराईड हे सुद्धा जलीय द्रावण घेतलं आणि यापासून आपल्याला सिल्वर क्लोराईड म्हणजेच ए जी सी एल आणि N A N O three sodium nitrate aqueous रूपात आपल्याला मिळालेलं आहे. ए जी सी एल आपल्याला सॉलिड रूपात मिळालेलं आहे. बाणखाणी याचा अर्थ काय, ते सॉलिड रूपात आहे. आता यावरून आपल्याला काय लक्षात आलं तर या अभिक्रियेमध्ये सिल्वर क्लोराईडचा अवक्षेप तयार झालेला आहे पांढऱ्या रंगाचा आणि म्हणून तो सॉलिड आहे. आणि दुसरं, अभिक्रियाकारक जी आपण घेतली होती त्यांचं वजन आणि आपल्याला मिळालेलं जे उत्पादित आहे त्यांचं वजन आपल्याला सारखंच दिसून आलेलं आहे. अशा प्रकारे शाब्दिक समीकरण आपल्याला या पद्धतीने लिहून त्यांची उत्पादिते आणि अभिक्रियाकारके यांचं वजन सारखं असल्याचं दिसून येतं. पुढील भाग आपण नंतरच्या तासाला बघूया. आता आपण पुढील तासात रासायनिक समीकरणांचं लेखन कसे करायचे याविषयी बघणार आहोत. धन्यवाद.